गंगाखेड शहरातील व्यंकटेशनगर परिसरात असलेल्या संकटमोचन हनुमान मंदिरात आयोजित करण्यात आलेल्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आज विविध रोगनिदान आणि रक्त तपासणी शिबिर संपन्न झालं. या शिबिरामध्ये 150हून अधिक महिला आणि पुरुषांच्या वेगवेगळ्या तपासण्या करण्यात आल्या. या कार्यक्रमाला तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. Kidney, liver, sugar, joint pain, thyroid आदीसारख्या आजारांच्या यावेळी तपासण्या करण्यात आल्या. या तपासण्यांसाठी डॉक्टर संग्राम दहिफळे, अनिल भालेराव, आरोग्य कर्मचारी गजानन मुंडे, लॅब टेक्निशियन लक्ष्मण वैद्य, मयूर नेजे यांनी सहकार्य केलं.
स्टाफनं सुरू करण्यात आहे. आपल्या व्यंकटेशनगरमध्ये कॅम्प घेण्यात आला. यामध्ये सर्व ज्येष्ठ नागरिकांनी आम्हाला कोऑपरेट केलं, त्याबद्दल सर्व नागरिकांचे धन्यवाद करतो आणि त्यांनी खूप प्रकारे आम्हाला सपोर्ट केला. यामध्ये आम्ही त्यांची रक्त तपासणी केली. त्यामध्ये त्यांची लिव्हर तपासणी, किडनी तपासणी, कोलेस्ट्रॉल तपासणी, शुगर तपासणी हे आम्ही त्यामध्ये केला. यामध्ये आम्हाला खूप रिस्पॉन्स दिल्याबद्दल त्यांचा आभार आणि त्यांनी यांच्यामध्ये त्यांचे खूप प्रकारे जे काय पैसे आहेत ते त्यांचे वाचण्यामध्ये यामध्ये त्यांचं पण खूप मोलाचा वाटा आहे.
यावेळी वर्षी वार्षिक सप्ताह आहे. या सप्ताहामध्ये का राकेश सर यांनी शिबिराचं नियोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये महिला, पुरुष यांचं रक्त तपासणी, त्यामध्ये शुगर, थायरॉइड याचे निदान होणार आहे. यासाठी भरपूर
2000 रुपये वाचणार.
या शिबिरामध्ये प्रत्येकाचे 2000 रुपये दवाखान्यामध्ये लागतात, ते लागणार नाही, त्या ठिकाणी फुकट आहे. त्यामुळं त्या भरपूर
माधवराव दहिफळे, डॉक्टर संग्राम माधवराव दहिफळे. आज व्यंकटेश नगर गंगाखेड इथं संकटमोचन हनुमान मंदिरामध्ये सप्त्याच्या निमित्ताने सर्व रोग निदान शिबिर आणि सर्व रक्ताच्या तपासण्या करण्यात आल्या.
सप्त्यानिमित्त
त्याच्यामध्ये आपल्याला मुख्यत्वे आपल्या हे CBC, HbA1c, LFT, KFT, calcium आणि लिपिड प्रोफाईल एवढ्या तपासण्या करण्यात आल्या. तसेच सगळ्यांची BP तपासण्यात आली व त्याच्यामुळे तो कोणाला काही आजार आहेत का किंवा पुढे होणारे आजार आपल्याला कसे टाळता येतील हे होईल त्या त्या शिबिराच्या माध्यमातून आपल्याला सगळ्याला हे
शिबिर होतं, आरोग्य शिबिर. त्याच्यामध्ये रक्ताच्या तपासण्या वेगवेगळ्या प्रकारच्या केलेल्या आहेत. त्यामध्ये रक्तामध्ये शुगर असेल, BP असेल, डायबिटीज असेल किंवा इतर जे काही समजा तपासण्या आहेत, विविध प्रकारच्या तपासण्या जिथं की 1,500 ते 2,000 रुपये तपासणी फीस बाहेर द्यावी लागते, अशा प्रकारची तपासणी इथं या व्यंकटेश नगरच्या भागवत सप्ताहाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आयोजित केलेलं जे आरोग्य शिबिर आहे त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या रक्त तपासण्या मोफत केल्या जात आहेत. त्याच्यामध्ये राठे सरांच्या सौजन्याने तसेच इकडचे जे स्थानिक लोक आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सगळ्यांच्या मदतीने हे आयोजित केलेलं शिबिर आहे. याच्यामुळं आजूबाजूच्या समस्त लोकांना भरपूर फायदा झालेला आहे. धन्यवाद.
प्रेम नमस्कार. व्यंकटेश नगर, क्रांतीनगर, गोदावरी नगर यांच्या कॉलनीवासियांच्या वतीने प्रतिवर्षी अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केला जातो. या सप्ताह घेण्यामागची भूमिका कॉलनीमध्ये धार्मिक संस्कार व्हावेत आणि एक संस्कारमय वातावरण राहावे या उदात्त हेतूनं आम्ही सर्वजण हा सोहळा करत असतो. त्या निमित्तानं आज गंगाखेड उपजिल्हा रुग्णालय आणि तालुका आरोग्य कार्यालय गंगाखेड यांच्या वतीनं या ठिकाणी आरोग्य निदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या आरोग्य निदान शिबिरातून 10 प्रकारच्या चाचणी या ठिकाणी तपासणी झाल्यानंतर त्यांचा अहवाल प्राप्त होणार आहे, जे की मार्केटमध्ये ह्या तपासण्या करण्यासाठी किमान 1,500 आणि मॅक्झिमम 3,000 रुपये लागतात. परंतु येथील नागरिकांना, विशेषतः महिलांना या गोष्टीची सुविधा मिळावी या हेतूनं आम्ही या संकटमोचन हनुमान मंदिरामध्ये तपासणी शिबिर आयोजित केलं. अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद विशेषतः महिला वर्गाने दिलेला आहे आणि सुमारे 150 महिलांची आणि पुरुषांची तपासणी या ठिकाणी तालुका आरोग्य कार्यालयाच्या वतीने करण्यात आली. हे रिपोर्ट घरपोच 4 दिवसानंतर प्राप्त होणार आहे आणि म्हणून आम्ही कॉलनीचं आरोग्य सुदृढ राहण्याच्या उदात्त हेतूनं हे शिबिर आयोजित करून या ठिकाणी सुविधा देण्याची छोटासा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये सर्व नागरिकांनी प्रतिसाद देत चांगल्या प्रकारचं शिबिर या ठिकाणी संपन्न झाले, त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.